Kala Darpan News.
Maharashtra शासनाच्या मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथील ऊस विशेषतज्ञ डॉक्टर राजेंद्र भिलारे, ऊस पैदासकार डॉक्टर कैलास भोईटे, ऊस रोग आणि कीड शास्त्रज्ञ डॉक्टर सूरज नलावडे, ऊस पैदासकार डॉक्टर सुरेश उबाळे यांनी कारखाना बियाणे मळा क्षेत्रास आज भेट दिली. यावेळी डॉक्टर राजेंद्र भिलारे यांनी कारखान्याच्या ऊस विकास योजनांची बिनव्याजी क्रेडिटवर अनुदानासह अंमलबजावणी होत असल्याबाबत विशेष अभिनंदन केलं. तसेच त्रिस्तरीय बियाणे योजनेनुसार दर तीन वर्षांनी बियाणे बदल आणि त्यासाठी ऊस रोपवाटिकांची योजना ही अतिशय महत्त्वाची असल्याचं सांगितलं. पाडेगाव केंद्रामार्फत प्रसारित केलेल्या जातींची देशातील छप्पन्न टक्के क्षेत्रावर लागवड होतीये. यामधून शेतकरी, साखर कारखाने यांना मूलभूत मदत झाली आहे. सध्या संशोधन केंद्राने फुले तेरा हजार सात, फुले पंधरा हजार बारा आणि फुले पंधरा हजार सहा या नवीन तीन ऊस जातींची शिफारस केली आहे. शेतकरी आणि कारखान्यांच्या दृष्टीने उपयुक्त अशा या ऊस जाती असून या जातींची बहुस्थानीय चाचणीकरिता कारखाना ऊस बियाणे मळा क्षेत्रावर पाडेगाव ऊस संशोधन केंद्राच्या निरीक्षणाखाली चाचणी घेण्याबाबत विनंती केली. तसेच कारखाना कार्यक्षेत्रातील पूरबाधित क्षेत्रास अनुकूल ऊस जाती तयार करण्याबाबत प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. ऊस रोग आणि कीडशास्त्रज्ञ डॉक्टर सूरज नलावडे यांनी अतिवृष्टीमुळे ऊसावर आलेल्या तांबेरा, लोकरी मावा तसेच पोक्का बोईंग या रोग आणि कीड नियंत्रणासाठी करावयाच्या उपाययोजनांची माहिती दिली. त्यांनी एकाच ऊस जातीची मोठ्या प्रमाणात लागवड करणे हे शेतकरी आणि साखर कारखाने यांच्यासाठी प्रतिकूल तसेच धोकादायक असल्याचं सांगितलं. यामुळे मोठ्या प्रमाणावरील ऊस क्षेत्र कीड आणि रोगास बळी पडण्याचा धोका असतो. तसेच याबाबत कारखान्यास आवश्यक ते मार्गदर्शन निश्चितपणे करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, केन कमिटीचे चेअरमन दादासो सांगावे, ज्येष्ठ संचालक अण्णासो गोटखिंडे, सूरज बेडगे, कार्यकारी संचालक मनोहर जोशी, जनरल मॅनेजर किरण कांबळे तसेच सर्व ॲग्री ओव्हरसियर आणि शेती स्टाफ उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.